नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजीची पातळ रस्सा भाजी. हे बघा, थोडेसे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे. ह्याला छानपैकी आपण वाटून घेऊया. हे हरभऱ्याची भाजी घेतली आणि बेसन घेतले आहे थोडंसं. ह्याला मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे, एकदम बारीक मिक्स करायचं आहे, म्हणजे ओळखू येऊन आपल्याला का हे बेसन आहे का हरभऱ्याची भाजी आहे. असं छान मिक्स झालेलं आहे हे. आता आपण फोडणीची तयारी करू. हे कांदा घेतलेला आहे, दोन टमाटे घेतलेले आहेत मी. इथं पातेल्यात तेल गरम केलं आहे, ह्याच्यात जिरी मोहरी टाकलेली आहे मी. 3 चमचे तेल घेतलेलं आहे. हा कांदा टाकला आहे त्याच्यात, कांदा टाकला आहे. ह्याला लाल छानपैकी तळून घ्यायचं आहे आपल्याला. लालसर तळला का नाही कांदा, मग आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आता टमाटर. हे घ्या, टमाटर टाकलं तर चला ह्याला बी छानपैकी परतून घेऊया. ह्याच्यात थोडीशी टाकायचे हिरवी मिरचीची पेस्ट वाटलेली छानपैकी. ह्याला एक 2-4 मिनटं परतू द्यायचं आहे. मग ह्याच्यात हळद टाकू आहे आपण. हळद टाकली का नाही ह्याला अजून एखादा मिनटं परतूया. मग मीठ टाकू आपण ह्याच्यात. मीठ टाकलं, अजून थोडंसं फ्राय करायचं ह्याला. आणि आता आपल्याला वतायचं ह्याच्यात पाणी. हे बघा, हे हिरव्या मिरचीचं पाणी होतं ते मी पाणी टाकून दिलं आणि थोडंसं हलवायचं ह्याला, हलवायचं ह्याला. ह्याला चांगली उकळी आली का नाही मग आपण जी भाजी मिक्स करून ठेवली बेसनात ती ह्याच्यात टाकायचं आहे. हे बघा, असं सोडायचं आहे ह्याला, मस्त पटापट पटापट हलवायचं आहे, नाहीतर घट्ट होऊन एका जागेला गोळा होईल ती. बघा, हे बारीक आत्ता उकळी यायलेले आहे त्याला. मोठा गॅस करते मी, म्हणजे एक छानपैकी उकळी आली का नाही 10 मिनटं आपण ह्याला बारीक गॅसवर ठेवून देऊया. 10 मिनटं बारीक गॅसवर ठेवली का नाही मस्तपैकी आपली ही झाली भाजी तयार. हरभऱ्याची पातळ भाजी भाकर तयार झाली. हे बघा, हे संध्याकाळचा बेत आहे. हे बघा, आवडली तर like, share, subscribe please my channel.